तू
लापशी केली.
हा का?
हा, लापशी बनवली आज खायला.
बया किती
आज पोरांना सुट्ट्या होत्या.
आज रविवार स्पेशल पोरांना अक्का.
आणि म्हणले काय करता आता, तर म्हणलं लापशी बनवते बाबा आपल्याला खायला.
हा का?
हा,
मस्त अशी साजूक तुपातली अक्काने लापशी बनवली.
लापशी बनवली.
आता कशी बनवली काय केली तुम्हाला आका दाखवते आहे ना आका?
हा, दाखवते तुम्हाला. आता केली, पुन्हा तुम्हाला करून दावते.
बरं चालतंय मग. आता काय काय घेते नक्की सांग आहे का नाही?
हो,
काय करते आका तू?
बसले.
चहा पिली का?
पेली की चहा झाला आता.
आता हां, आज काय सकाळचा हिडिओ नाही आला, आमच्यात पाहुणे आले ते म्हणून आम्ही काय हिडिओ काढला नव्हता आहे का नाही?
हम्म. हा.
तर आज मस्त आका म्हणली आज रविवार स्पेशल मस्त अशी लापशी बनव.
हा
आकाला खूप आवडती लापशी. मग आता बघा एकदम जुन्या पद्धतीची या.
हा, लापशी बनवायची आज. हा, लापशी.
आता आका काय काय घेतले सांग लापशीला.
या काही घेतलंय गहू भरडून.
म्हणजे आम्ही इकतच आणलेलं आहे, भरडलेलंच आहे.
हा, हे गुळ घेतलाय.
ही भरडा इकतच भेटतो असा लापशीचं द्या म्हणलं तर देतात.
हा, आणि हे गुळ.
दलिया बी पण म्हणतात ह्याला.
हम्म, हे गुळ गुळ घेतला, खोबरं घेतलं, ही बदाम बदाम घेतलं, काजू घेतलं, इलायची घेतली, मनुकं घेतलं, तूप घेतलं.
मस्त गुळ घेतलाय. हां, बदाम, हां, मनुकं.
आता भाजायचं.
बरं आता चालतंय, घे भाजायचं. मस्त गॅस पेटून घेतलाय का नाही?
हो.
सकाळी आमच्यात पाहुणं आलं तर लग्नाचा राडा होता. आम्ही मस्त बस्ता बांधाय गेल्यामुळं आज काय काढला नव्हता हिडिओ आहे ना आका?
हम्म. आज काढला नाही, आता काढायचा.
म्हणून आता आका म्हणली मस्त लापशी कर आपली लग्नातल्यासारखी बनवती म्हणली आहे का नाही?
हो.
चालतंय. आता मस्त कढई तापली आहे का नाही आका?
हम्म.
आता इथे एक चमचा तूप टाकले आकाने, अजून थोडं लागतंय. आता मस्त लापशी टाकून घेतली ह्याच्यात.
आता लापशी टाकली आता.
इथं लापशीचा भरडा टाकून घेतलाय छानपैकी असा. आका तुझ्या लग्नात होती का लापशी पहिली?
होती की
हां, तुमच्या लग्नात होती आका लापशी?
त्याला. हा, लापशीच होती पहिले.
हा ना?
लापशी करायची आणि त्याच्यावर पिठलं करायची, झुणका खायला, तोंडी लावायला.
हा का? हां, बघ आता.
आणि भात शाळेचा, तांदळाचा भात, पिठलं आणि लापशी
हां हां, लापशी पिठलन
भात
भात हेच होतं का लग्नात पहिलं?
हेच होतं.
परंपरा ही लापशीच आहे ना?
पाच दिवस लग्न होती पहिली.
हां.
लग्नाला लापशी करायची, पुन्हा पोळ्या करायची.
हां. हा ना.
पाच दिवस लग्न होते.
हा, पहिली होती.
पाच दिवस पाच जेवण होते.
लालसर मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे ना का?
हो, चांगली वाजल्यावर चांगली होती.
चवदार लागते.
हम्म.
आणि ही आपण मग कुकर लावून घ्यायची ना.
कुकरला लावायची.
झटकीपट होते छानपैकी, आहे का ना?
हो.
आपले पाच पाच दिवस लग्न चालायचे अक्का.
पाच पाच दिवस लग्न होते.
हां.
पाचवी दिवशीच मंडोळ्या काकांवाशीन सोडायची, देवाला न्यायची.
हम्म.
लय भारी होतं पहिलं, आता कशाच काय.
लापशी म्हणजे सगळ्याच्या आवडत्या.
हम्म. हा वाटते पण लग्न गोड दिसायचे. चार पाच रोज वाजायला नवरा नवरी बरोबर गडांगण खाया न्यायची लग्ना दिवशी.
हा ना. हा ना. पहिले वेगळं होतं. लग्न म्हणलं की मस्त अशी लापशी बनवायची.
स्वस्त आणि मस्त होतं.
हा, परंपरा आहे पहिल्यापासून आहे ना.
हम्म.
पण तुम्ही पण अशी नक्की करून बघा, छान लागते. मस्त आपली भाजून झाली लालसर आहे का? आता कुकरला घेऊ आपण टाकून.
हम्म. लाल कलर आला किती.
हा, आता मस्त इथं आपण लापशी भाजून घेतली छानपैकी आहे ना.
हम्म. होतो काय?
हा, टाक ना आता कुकरला शिजाय टाकायची ना. छान वास येतोय काका.
मग मग वाजली.
खमक. शिजाय पुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे ना.
हां.
तर मस्त पाणी टाकलंय, आता कुकर लावून घ्यायची. आता किती शिट्ट्या करून घ्यायच्या का?
दोन घेतल्या तरी जमतंय त्याला.
चालतंय, आता दोन शिट्ट्या करू आणि मग पुन्हा बघू आहे का नाही.
हम्म.
दोन शिट्ट्या काढून घ्यायचं आहे ना
हम्म.
का?
शिजलं की.
बघ आता, थांब वाफ घालली. हं, कुकरची रिंग पडली ह्याच्यात. मस्त आता आपली लापशी शिजून झाली आहेत, बघू शकताय का नाही? शिजली का अक्का? हो का, अशी शिजली मस्त मऊ. हा, मस्त शिजली मऊ आहे का नाही?
चांगलं शिजलं.
आता काय करते आका? शिजून झाली तोपर्यंत वरचा आता फोडणीचा आहे ना त्याचा.
टाकू का?
हा, टाक ना. आता मस्त तूप टाकून घ्यायचं छानपैकी. तापलं तूप, आता खोबरं टाकून घ्यायचं. आता तुपात भाजून घ्यायचं ना का छानपैकी असं.
हो. थोडं लाल झालं की टाकायचं.
हा, आता सगळं टाकून घ्यायचं ना, काजू बदाम मनुकं.
हा, तेलात सगळं टाकायचं तुपात.
तेलात नाही ग, तुपात.
तुपात.
छान परतून घ्यायचं आता मस्तपैकी असं. तुपात छान सारं भाजून घ्यायचं, काजू बदाम आहे ना का?
हो, तुपात हो भाजायचं, लाल भाजलं म्हणजे खमंग लागतं.
हां हा ना, एकदम असं ब्राऊन कलरवर भाजायचं आता छानपैकी असं आहे ना का?
हम्म, चांगलं भाजायचं. हम्म.
मनुका बघा कसं फुगल्यात छानपैकी आहे का नाही तुपात.
हम्म. मनुकं फुगल्यात, काजू बदाम फुगल्यात.
हम्म, कसं टम झाल्यात. हम्म, चालतंय.
हे काय.
हम्म, आता लापशी टाकून घ्यायची ना.
हा.
आता गुळ गुळ टाकून घ्यायचं आहे का नाही?
हम्म, गूळ टाकायचा आता. असं हलवून घ्यायचं गूळ टाकला.
म्हाताऱ्या माणसाची फेवरेट अशी लापशी आहे ना अक्का?
हम्म, हम्म. माहितीची माहिती करायची तुम्हाला.
परंपरा अख्ख्या महाराष्ट्राला आवडते, कुठे बी जाऊ द्या, देवाच्या प्रसादाला बी लापशी असे आहे का नाही का?
देवाला बी प्रसादाला लागते, देव खातो का?
हम्म,
देवाला चालत.
पहिले बरडो बरडो आणायचे ना का तुमच्या ह्यात
हा, आम्ही घरीच भरडायचो जाते.
जात्या मस्तपैकी भरडायची पोते पोतेचा.
हो, घरी भरडल्यावर चाळायची, गाळायची, पाकडायची, मग करायची.
हा ना,
हं.
छान परतून झाली ना. पारंपरिक पद्धतीची मस्त अशी लापशी लग्नातच भेटायची पहिली लापशी आमच्या अक्काच्या लग्नात होती.
लापशी.
मग अक्का म्हणली आता मी मस्त करून दाखवते लापशी.
पहिली लग्नाला लापशाच होत्या.
आमच्या अक्का पहिलं असलंच खायची.
दारात मांडव घालून लग्न करायची, लापश्या करायची.
हा, आमच्या अक्काचा फेवरेट असा लापशी पदार्थ आहे. बघू शकता इथं आहे का नाही? छान झाली आता लापशी आहे ना का?
हम्म.
ठीक आहे, पौष्टिक आहे का नाही?
हम्म.
बघ कशी मोकळी फडफडी छान झाली,
झाली ती बघा. हो का, लापशी कशी झाली. अशी करीत जावा, खात जावा. बघा, सुटसुटीत झाली आहे.
एकदम मोकळी फडफडीत झाली आहे का?
हा, हे का
लपलपीत मस्त.
कशी झाली ती करा आणि खा.
आवडले तर नक्की लाईक करा, आहे का नाही?
केल्याशी खाया मिळत नाही आणि बघाय बी मिळत नाही.
हां,
केल्यावर बघाय बी मिळतो आणि खाय बी मिळतो. करा आणि खा.
आणि माहीत होतं ग जुना पदार्थ लेकरांना ह्यांना माहीत होतं, पौष्टिक आहे मुलांना पण छान.
मग
लापशी काय काय ना असा पदार्थ माहीत नाही, जुनं ते सोनं.
बघू शकता का, एकदम मोकळं फडफडीत छान झाली आहे का नाही? चालतंय आका, बाय म्हण आता.
Bye bye.
कशी वाटली सांगा,
कशी वाटली सांगा, खाऊन बघा, करून बघा, खाऊन बघा, नंतर सांगा काय बनवायचंय ते.
कमेंट करून सांगा. हा हा तुम्हाला आता आकाश तिच्या रेसिपी सांगते, तिला काय काय आवडतं तिच्या ह्याच्या.
हं. सांगा म्हणजे करायला.
चालतंय, बाय बाय.
Bye bye.